नमस्कार. भारतीय समाजाला अगदी मुळापासून समजून घ्यायचं असेल ना, तर एका व्यक्तीच्या विचारांना पाशकाठी पुढे जाताच येत नाही. ते म्हणजे जी. एस. घुर्ये. चला तर मग आजच्या ह्या भागात आपण त्यांच्याच काही अत्यंत महत्त्वाच्या कल्पनांची ओळख करून घेऊया.
आणि सुरुवातच करूया त्यांच्या एका जबरदस्त ओळखीने. त्यांना भारतीय समाजशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. आता विचार करा, ही एकच पदवी या क्षेत्रात त्यांचं स्थान किती मोठं आहे हे सांगायला पुरेशी आहे, नाही का?
तर हा आहे आपला पहिला भाग, भारतीय समाजशास्त्राचे जनक. इथे आपण गोविंद सदाशिव घुर्ये या महान विचारवंताची आणि त्यांच्या कार्याची ओळख करून घेणार आहोत.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे, जिथे आपण घुर्ये यांचा तो खास दृष्टिकोन समजून घेणार आहोत, ज्याने भारतीय समाजाकडे पाहण्याची एक नवी नजर दिली.
तर घुर्ये यांच्या अभ्यासाचा मूळ पाया होता इंडोलॉजी, म्हणजेच प्राच्यविद्याशास्त्र. आता याचा नेमका अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांनी भारताला समजून घेण्यासाठी पाश्चात्य सिद्धांतांची मदत घेतली नाही. उलट त्यांनी आपलेच प्राचीन ग्रंथ, शास्त्र आणि पुराणं यांचा आधार घेतला.
आणि हे खूपच इंटरेस्टिंग आहे की त्यांनी दोन वेगवेगळ्या पद्धतींचा एकदम सुंदर मिलाप घडवला. म्हणजे एकीकडे त्यांनी जुन्या ग्रंथांचा सखोल अभ्यास केला आणि दुसरीकडे समाजात प्रत्यक्ष फिरून लोकांचं निरीक्षण करून माहिती गोळा केली. या दोन्हींमुळे त्यांना भारतीय समाजाचं एक अधिक स्पष्ट आणि परिपूर्ण चित्र बघता आलं.
घुर्ये यांचा एक महत्त्वाचा मुद्दा होता की भारतीय समाज हा काही दगडासारखा स्थिर नाहीये. त्यांच्या मते तो प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक अशा तीन महत्त्वाच्या टप्प्यांमधून सतत बदलत विकसित होत गेला आहे.
आणि हे बदल नेमके कसे घडतात हे समजून घेण्यासाठी त्यांनी एक भन्नाट फ्रेमवर्क दिलाय, 3T दृष्टिकोन. पहिला टी म्हणजे ट्रान्झिशन, म्हणजे संस्था कशा बदलतात. दुसरा म्हणजे ट्रान्सप्लांटेशन, म्हणजे बाहेरच्या कल्पना कशा स्वीकारल्या जातात. आणि तिसरा टी म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन, म्हणजे या सगळ्यामुळे संस्थांमध्ये आमूलाग्र बदल कसे होतात. चला, आता तिसऱ्या भागात आपण त्या विषयावर बोलूया ज्यासाठी घुर्ये यांना सगळ्यात जास्त ओळखलं जातं, आणि तो म्हणजे जातीव्यवस्थेचं विश्लेषण. त्यांचं एक वाक्य खूप काही सांगून जातं. ते म्हणतात, जात ही भारतीय संस्कृतीमधून आलेले उत्पादन आहे. याचा सरळ अर्थ असा की जात व्यवस्था कोणी बाहेरून आपल्यावर लादलेली नाही, तर ती आपल्याच संस्कृतीतून, इथल्याच मातीतून तयार झाली आहे. त्यांनी जातीव्यवस्थेची मुळं शोधायला सुरुवात केली आणि ते पोचले थेट वैदिक काळात. त्यांच्या अभ्यासानुसार जेव्हा आर्य भारतात आले, तेव्हा त्यांच्या आणि इथल्या स्थानिक लोकांच्या संबंधांमधून या व्यवस्थेची हळूहळू सुरुवात झाली. पण त्यांच्यासाठी जात म्हणजे फक्त समाजात फूट पाडणारी गोष्ट नव्हती. म्हणजे बघा, ही एक अशी दुहेरी प्रक्रिया होती जिथे काही नियम लोकांना एकमेकांपासून तोडत होते, पण त्याचवेळी काही घटक लोकांना एकत्र बांधूनही ठेवत होते.
आणि ही व्यवस्था नेमकी कशी काम करते हे त्यांनी सहा महत्त्वाच्या वैशिष्ट्यांच्या आधारे स्पष्ट केलं, जसं की कामाची विभागणी, शुद्ध अशुद्धतेवर आधारित विषमता, खाण्यापिण्यावरचे निर्बंध आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त आपल्याच जातीत लग्न करण्याची पद्धत. याच गोष्टींमुळे सामाजिक जीवनावर नियंत्रण ठेवलं जात होतं.
पण घुर्ये यांचं काम फक्त जातीपुरतं मर्यादित नव्हतं. आता चौथ्या भागात पाहूया त्यांचे आदिवासी आणि शहरीकरणाबद्दलचे विचार, जे तितकेच महत्त्वाचे आहेत.
आदिवासींबद्दल त्या काळात एक सर्वसाधारण मत होतं की ते मुख्य प्रवाहापासून, म्हणजे हिंदू संस्कृतीपासून पूर्णपणे वेगळे आहेत. पण घुर्ये यांनी ही कल्पना साफ नाकारली.
त्यांचा मुद्दा असा होता की इथे काही जबरदस्ती झालेली नाहीये, तर एक प्रकारचा सांस्कृतिक समन्वय झालाय. म्हणजे दोन्ही संस्कृतींमध्ये नेहमीच देवाणघेवाण होत राहिलीय आणि दोन्ही बाजूंनी एकमेकांकडून काही ना काही घेतलं.
आता आदिवासींप्रमाणेच शहरांच्या विकासाबद्दलही त्यांची एक वेगळी आणि इंटरेस्टिंग थिअरी होती. त्यांचं म्हणणं होतं की आपली शहरं फक्त बाहेरून आलेल्या फॅक्टऱ्यांमुळे किंवा औद्योगिकरणामुळे वाढली नाहीत, तर बनारस, कांचीपुरमसारखे अनेक शहरं आपल्याच ग्रामीण भागांमधून, तिथल्या सामाजिक बदलांमधून अगदी नैसर्गिकरित्या विकसित झाली आहेत.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर. पाचवा भाग, घुर्ये यांचा चिरस्थायी वारसा. पाहूया त्यांच्या कामानं आपल्यासाठी काय मागे ठेवलं आहे.
त्यांनी केलेलं लिखाण पाहिलं तर खरंच आश्चर्य वाटतं. 1932मधलं Caste and Race in India हे त्यांचं पुस्तक तर एक मैलाचा दगड ठरलं. पण त्याशिवाय त्यांनी कुटुंब, नातेसंबंध, साधू, आदिवासी, संस्कृती अशा अनेक विषयांवर सखोल लेखन केलं.
तर मग घुर्ये यांच्या संपूर्ण कामाचं सार काय? एका वाक्यात सांगायचं तर त्यांनी हा आग्रह धरला की भारताला समजून घ्यायचं असेल तर परदेशी चष्मे काढून ठेवा आणि भारताच्याच नजरेतून, इथल्याच मूल्यांच्या आधारे भारताकडे बघा.
आणि इथेच एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. ज्या काळात आपण जगतोय त्या 21व्या शतकातल्या आधुनिक भारताला, त्याच्या गुंतागुंतीच्या समस्यांना समजून घेण्यासाठी घुर्ये यांचे प्राचीन ग्रंथांवर आधारलेले विचार आज खरंच किती महत्त्वाचे ठरतात? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?